महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
त्या शेतकरी दाम्पत्याला मदत करण्याचा सहकार मंत्र्यांचा फोन. अहमदपूर तालुक्यातील हाडोळते येथील अंबादास पवार व मुक्ताबाई पवार हे दाम्पत्य बैलाऐवजी स्वतःला जुंपून मशागत करत असल्याचं दृश्य माध्यमांमधून प्रसिद्ध होताच राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी त्या शेतकऱ्यास मदतीची घोषणा केली आहे. सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी आज दिनांक 2/7/2025 दुपारी थेट अंबादास पवार व मुक्ताबाई पवार या वृद्ध शेतकरी दाम्पत्यास थेट फोनवरून त्यांच्यावर असलेलं कर्ज फेडण्याचं व बी बियाणांसाठी पैसे देण्याची हमी दिली. गेली 2 दिवसांपासून अंबादास पवार व मुक्ताबाई पवार हे आपल्या शेतात बैलाऐवजी स्वतःला जुंपून घेऊन मशागत करत असल्याचं दृश्य माध्यमांमधून प्रचंड व्हायरल झालं. तसेच राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी आज थेट त्या शेतकऱ्याला फोन करून त्याच्याकडे असलेल्या कर्जाची माहिती घेतली व ते 40,000 रुपयांचे कर्ज भरण्याचे आणि त्यांना लागणाऱ्या बी बियाणे यासाठी मदत करण्याची हमी दिली. News15 मराठीसाठी अस्लम शेख, लातूर.
हॅलो, नमस्ते.
नमस्ते.
हा, काय चाललंय? काय काय अडचण आहे सांगा मला, मी करतो तुम्हाला मदत.
काय साहेब, आतापासून कोणी मदत केली नाही मला. आता तुम्ही कवा करता कवा नाही.
कुठलं राहिले, कुठलं आहे ते, काय देणार राहिले?
माझे दोन लेकरं आहेत, नातू आणि नात आहे आणि एक नातू आहे. त्याच्या शिक्षणाचा खर्च मला जोखना झाला आहे म्हणून, आणि शेतीमध्ये शिल्लक काहीच राहणार झालंय मला, जिथल्या तिथं जिरून चाललंय, म्हणून मी स्वतः हे करतोय.
किती कर्ज किती राहिले?
हं. काय म्हणलो की मला ऐकू आलं नाही.
कर्ज किती आहे तिथं तुमचं?
कर्ज 40,000 आहे अंजिमन, फक्त अंजिमन.
पाठवून आणि खात बी काय लागते ते मी व्यवस्था करतो तुमची.
हां.
हा, हो.
हां.
मी काय करतो, 40,000 रुपये तुम्हाला माणूस येईल.
हां. हां.
कुठं भरायचे ते तुम्ही सांगा, तिथे भरून घेऊ.
हां.
आणि खात बी काय लागते ते सांगेल.
हां.
मी करून देतो, पाठवून देतो तुम्ही.
घरच्यांना बोला.
मी माणूस पाठवून देतो.
हो का?
व्यवस्था करतो.
हो का, हे बोला.
मला सांगायचं आहे मामा.
बोल.
हा?
साहेब, तसं नाही साहेब, आता आमची वय झालेली हाय हो काय, आता आम्हाला काम होईना. उग तेवढं हे करून लेकर आहेत आमचे, पोराला काही नोकरी नाही. आता किती दिवस जीव घेऊन वडणार आहो? तुम्ही आम्हाला मदत पूर्ण करावं लागतंय बघा साहेब, तसं नाही हो का. आता आम्हाला बी काही होईना गेले की बराशी काढलो, हिरे काढलो, खांद्यावर जू घेतलो, कुठवर करावं आता आम्ही? काहीच होईना गेले आमच्यानं.
काय पोरं काय
पोरग काय करणार हो का? पोरग पुण्याला हाय.
बरं. मला
पुण्याला आहे, काय उगं काम करतय.
बघतो मी त्याचं काय ते.
हा.
आता तुमचं काही कर्ज आहे ना, सांगितलं आता आम्हाला ते पैसे पाठवून देतो, भरून घ्या आणि खात बीत काय लागतं ते ते आणून पाठवून देतो मी तुम्हाला.
द्या ते पाठ. लेकराचं काय, लेकराचं बघा की.
कर्ज माफ करा तेवढं.
हो, नाही नाही, भरून टाकू ना.
ते कर्ज माफ करा बरी. आमचे दोन लेकर आहेत, तेवढं आम्हाला बी शिकावं वाटला लेकर.
बरं बरं, बघू आपण.
आणि आमचं बी बघा जरा.
म्हणा, मी बघतो. हा.
हा.